बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी पुण्यामधून. पुण्यातील सारसबागेत होणाऱ्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला धमक्या आल्यात. सारसबागेतील दिवाळी पहाट या कार्यक्रमाच्या आयोजकांना धमक्या आलेल्या आहेत. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून सारसबागेत दिवाळी पहाटचा कार्यक्रम होतो. कार्यक्रमात धर्मविरोधी गाणी सादर होत असल्याचा आरोप करत काही संघटनांनी धमक्या दिल्यात असं समजतंय. आयोजकांकडून या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली गेली आहे आणि त्यामुळे आता कार्यक्रमाला पोलीस बंदोबस्त दिला जाणार आहे. धमक्यांना कंटाळून कार्यक्रम रद्द करण्याचा विचार सुद्धा आयोजकांनी केला होता. पोलिसांकडून सतर्कता बाळगण्याचं आश्वासन दिलं गेलं आणि त्यानंतर आयोजकांनी कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतलाय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. बालाजी, काय नेमक्या धमक्या दिल्या गेलेल्या आहेत आयोजकांना आणि पोलिसांनी आता या सगळ्या संदर्भात कशा पद्धतीने खबरदारी घेतली आहे?
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सारसबागेमध्ये ही दिवाळी पहाट होते.
हम्म.
मात्र गेल्या वर्षी बकरी ईदच्या दिवशी तणाव निर्माण झाला, कारण काही मुस्लिम व्यक्तीने किंवा मुस्लिम संघटनाने त्या ठिकाणी नॉनव्हेज खाल्ल्याचा आरोप मेधा कुलकर्णी ज्या भाजपाच्या खासदार आहेत त्यांनी केलेला होता. त्यानंतर ही सगळे आता दिवाळी पहाटचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर हा दिवाळी पहाट सुद्धा कार्यक्रम आम्ही उधळून लावू. ज्या पद्धतीने आमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही व्यत्यय आणला त्याच पद्धतीने व्यत्यय आणण्याचं काही संघटनाने म्हटलेलं होतं आणि तसं धमक्या जे आहेत ते या सगळ्या आयोजकांना देण्यात येत होत्या. या सगळ्या आयोजकांनी पोलिसांकडे तक्रार दिली, कारण पुण्याची एक परंपरा आहे की जे पुणेकर पुण्यात असतात ते दिवाळी पहाटला सारसबागमध्ये येतात आणि आपली दिवाळी उत्साहामध्ये साजरी करत असतात.
हम्म.
त्यामुळे या दिवाळी पहाटवरती कुठलीही कुठलीही बंदी येऊ नये किंवा काही व्यत्यय येऊ नये यासाठी या आयोजकांनी पोलिसांशी संपर्क केला, पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे. पोलीस धमक्या देणाऱ्या सर्वांचा शोध घेत आहेत, तपास करतायत आणि कशाबद्दल धमकी दिली याचाही तपास जे आहे ते पोलीस करणार आहेत. मात्र उद्याच दिवाळी पहाट असल्याने या सगळ्याला जे आहे ते पोलीस संरक्षण देण्यात येणार आहे. पोलीस संरक्षण देऊन ही सगळा दिवाळी पहाट कार्यक्रम होईल. पोलिसांनी या सगळ्या आयोजकांना आश्वस्त केले की कुठलाही व्यत्यय येणार नाही. परंपरेप्रमाणे जे आहे ते सारसबागमधील गणपती मंदिरामध्ये दिवाळी पहाट कार्यक्रम होईल. त्यानंतर पुणेकर आपल्या दिवाळी उत्साहामध्ये याच ठिकाणी पहाटेच्या वेळी साजरी करतात, त्याच पद्धतीने साजरी होईल असं आश्वासन जे आहे ते pune पोलिसांनी दिलेलं आहे.
हम्म.
मात्र गेल्या आठवड्यातच शनिवार वाड्यामध्ये सुद्धा एक आंदोलन झालं आणि एक तणावाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली होती. तशीच परिस्थिती आता होऊ नये यासाठी पोलीस खबरदारी घेत आहेत. पोलिसांकडून या सर्वांवरती लक्ष ठेवण्यात आले, आयोजकांनाही खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आले. मात्र सणातला उत्साह जो आहे तो कमी होऊ नये, पुणेकरांना दिवाळीवरती कुठलीही बंदी आणू नये किंवा पुणेकरांच्या उत्साहात व्यत्यय येऊ नये यासाठी pune पोलीस जे आहेत हा सगळा तपास करतायत आणि योग्य ती कारवाई करण्याची भूमिका pune पोलिसांनी घेतलेली आहे.
हम्म.
आणि त्या अगोदर दिवाळी पहाट हा कार्यक्रम जो आहे तो पोलीस संरक्षणात करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी बालाजी.